नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमीप्रमाणे विश्वप्रवक्त्यांनी बऱ्याच दिवसानंतर सकाळी 9 वाजताचा आपला भोंगा वाजवलेला आहे आणि ते पालकमंत्री पदावरून जो वाद झाला आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री कसे त्यांच्या गावाकडे जाऊन बसले, त्यांची नाराजी कशी आहे, रुसले कसे, ह्या कथित अफवेच्या जोरावरती त्यांनी काय वक्तव्य केले तुम्ही ते पहा, म्हणजे आपण त्याच्यावरती बोलूयात.
एकनाथ शिंदे हा कायम अस्वस्थ आत्मा आहे. त्यांनी खरं म्हणजे यावेळेला महाकुंभ मेळाव्यात जाऊन बसायला पाहिजे होतं नागा साधूंबरोबर, कारण नागा साधू हा सुद्धा अस्वस्थ असतो फार. अघोरी विद्या करतात, नाचतात, आपल्या तंबूत बसतात. तर जे अस्वस्थ आहेत महाराष्ट्रामध्ये या क्षणी, त्यांच्यासाठी योगी आदित्यनाथजींनी प्रयागराजच्या तीर्थावर काही तंबू आणि काही साधूंची व्यवस्था केली आहे. अस्वस्थ आत्म्याने तिकडे जायचं, गंगेत डुबकी घ्यायची, काही धर्मकार्य करायचं, इकडे तिकडे करण्यापेक्षा तिकडे जाऊन करावं. कोणी IIT वाला बाबा आहे, कोणी अमुक बाबा आहे, कोणी दरेवाला बाबा असेल, जा ना मग. अस्वस्थ आहेत इकडे कुठे महाराष्ट्राला कुठे त्रास देत आहे? तुमच्या अस्वस्थपणामुळे महाराष्ट्राला त्रास देऊ नका. तुमची ही राजकीय अस्वस्थता महाराष्ट्राच्या विकासाच्या मुळावर येते, लोकांच्या मुळावर येते.
ऐकलं? त्यांनी सल्ला असा दिला की ह्या सगळ्यांनी आता कुंभमेळ्यात जावं, एकनाथ शिंदेंनी विशेषतः, आणि योगी आदित्यनाथांनी त्याच्यासाठी कसे वेगळे काय तंबू टाकावेत, शाही व्यवस्था करावी, VIP tent टाकावेत कुंभमेळ्यात. काय आश्चर्याची गोष्ट आहे. हा फक्त संजय राऊतांपुरता विषय नाहीये. जेव्हा महाविकास आघाडी सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं होतं, जनादेश जो होता तो भाजप सेना निवडणूक पूर्व युतीला होता, त्यांना स्पष्ट बहुमत मिळालेलं होतं. पण वेळेवरती उद्धव ठाकरेंनी कशी टांग मारली भाजपला आणि तुम्ही जाऊन पवारांच्या मांडीवर बसले, हा सगळा घटनाक्रम इतका गोड वाटत होता आमच्या पत्रकारांना. फक्त संजय राऊत पुरता मुद्दा नाहीये हे. तर ज्या वर्तमानपत्रामध्ये फक्त जिथं बाळासाहेबांच्या मॅरेथॉन मुलाखती होत्या तिथं ह्या विश्वप्रवक्त्यांनी पवारांच्या मॅरेथॉन मुलाखती लावून घेतल्या सामनामध्ये. हे सगळं गोड वाटलं जोपर्यंत, ते कसं असतं माहिती का, चोरी केली आणि ती चोरी जोपर्यंत उघडं होत नाही तोपर्यंत गोड वाटते, पण पकडल्या गेल्याच्या नंतर त्याचे धागेदोरे शोधताना आणि मग त्याच्या संदर्भातले सगळेच गुन्हेगार पकडले जात असताना मग मात्र ब्रह्मांड आठवतं. ही तुम्ही जेव्हा चोरी केली, जनादेशाची चोरी केली, जनतेला मूर्ख बनवलं, जनमताचा आदर नाही केला आणि सत्ता भोगली, तोपर्यंत सगळं गोड वाटलं. आणि जेव्हा केव्हा एकनाथ शिंदेंनी अख्खा पक्षाचा पक्ष नेला तुमच्या बुडाखालून काढून, तेव्हापासून म्हणजे जून 2023 पासून 22 पासूनची गोष्ट ही, आता त्याला 2.5-2.75 वर्षे व्हायला लागली, तेव्हापासून दुसरी निवडणूक सुद्धा झाली. स्पष्टपणे लोकांनी महायुतीला कल दिला.
तुमचं पानदान वाजलं, फक्त 20 आमदार निवडून आले. ते सगळं झाल्याच्या नंतर आधी बोंब केली की कशा पद्धतीने मुख्यमंत्रीपद तुम्ही एकनाथ शिंदेला का देत नाही, हेच ओरडत होते बरं का सगळे. म्हणजे हे फक्त संजय राऊत पुरतं बोलत नाही मी, वाक्य जरी संजय राऊतचं असलं तरी हे सगळे पत्रकारांनी यांच्या मनानं बातम्या सुरू केलेल्या होत्या की एकनाथ शिंदे कसे नाराज आहेत, एकनाथ शिंदेनाच कसं मुख्यमंत्री पद द्यायला पाहिजे, एकनाथ शिंदेचंच कसं हे आहे, नितीश कुमाराला तुम्ही कमी आमदार असताना मुख्यमंत्री पद देता, एकनाथ शिंदेला का नाही. बरं, त्याच्यानंतर मुख्यमंत्री जाहीर झाला, मुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला, त्या शपथविधीमध्ये एकनाथ शिंदे सामीलच कसे होणार नाहीत, उपमुख्यमंत्री पदाची शपथच कशी घेणार नाही, सगळं सांगून झालं. ते विषय मिटला. त्याच्यानंतर मंत्रिमंडळ, त्याच्यावरती बोंब झाली, नंतर खाते वाटप, त्याच्यावरती बोंब झाली, आणि शेवटचा टप्पा म्हणजे शेवटचा म्हणजे आत्ता झालेला आहे म्हणून पालकमंत्रीपद. प्रत्येक टप्प्यावरती अगदी आधीपासून, मी तर म्हणतो आताच म्हणत नाही मी, एकनाथ शिंदेंनी मूळ पक्षच पूर्णच्या पूर्ण बाहेर काढला तेव्हापासूनची गोष्ट आहे, जून 2022 तेव्हापासून जे काही ह्यांनी सुरू केलेलं आहे तुणतुणं, हे सरकार कोसळणं, आधी तर ते केलं, कोर्टामध्ये गेले, 50 खोके एकदम खोके, अवैध सरकार, बेकायदा सरकार, सगळं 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 सांगून झालं, कोर्टामध्ये जाऊन झालं, तथाकथित निर्भय बनववाले यांच्या मदतीला धावून आले. त्यांचं तर अशी परिस्थिती झाली, <laughs> आपल्याकडे उघड्यापाशी नागडं गेलं आणि सगळ्या रात्री हिवानं मेला अशी एक म्हण आहे. यांना असं वाटलं होतं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काहीतरी होईल, बदल होईल, या ठिकाणी सरकार होईल, यांची जी विधान परिषद अडकून राहिलेली होती निर्भय बनववालीची ती सुटल. यांचं तर जाऊ द्या काय झालं ते विधान परिषदेचं, त्यांची सत्ता गेली, सगळं संपलं. यांना ज्यांच्या ज्यांच्यावर आशा होत्या ते काँग्रेसवाले 16मध्ये आटपले, महान काका 10मध्ये आटपले आणि the great Uddhav Thackeray secular बनलेले त्यांचे 20 आमदारामध्ये आठवलं, सगळ्यांची मिळून बेरीज झाली 46, आप तक 56, 56 पण नाही झाली सगळे मिळून बेरीज. तेव्हापासून तुम्ही देव पाण्यात घातलेले होते ना. आता संजय राऊत असं म्हणतात की त्यांनी कसं कुंभमेळ्यात जावं, त्यांनी काय करावं त्यांचा प्रश्न आहे, कारण त्यांची सत्ता आहे. अरे तुम्ही काय करणार ते सांगा ना, तुम्हाला सुधरत नाहीये काय करायचं ते. निकाल लागल्यापासूनची गोष्ट आहे. पक्ष बांधणीच्या संदर्भामध्ये किंवा आता Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत, फक्त Mumbai मनपा नाही, संपूर्ण महाराष्ट्रभर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे एक फार मोठं म्हणजे काय म्हणता येईल त्याला, पूर्ण सगळं ढवळून निघेल असं मिनी विधानसभाच म्हणूयात त्याला, असं प्रकार आहे. ते पाहायचं सोडून देऊन तुम्हाला काय करायचंय की त्या पालकमंत्री पदाच्या वादावरून जर स्वतःच्या ह्याच्यामध्ये वाद करून घेणार असेल असं तुमचं मत आहे, तर तुम्हाला राजकारणामधलं एक सुद्धा कळत नाही, असं पण कळत नाही असा त्याचा अर्थ होतो.
अरे जेव्हा केव्हा या सरकारबरोबर निवडणूक म्हणजे ह्या महायुतीमध्ये निवडणूक लढवायचा निर्णय घेतला, लोकसभेचं सांगतो मी तुम्हाला, आणि एकत्र येऊन महायुतीने निवडणूक लढवली, पराभव झाल्याच्या नंतर सुद्धा महायुतीच्या कुठल्याच प्रमुख नेत्यांनी कुठलंही विरोधी विधान काढलेलं नाहीये. मी पराभवातलं सांगतो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी जागा कमी झालेल्या होत्या, 30 आणि एक बंडखोर 31 तुमच्या जागा आलेल्या होत्या, ते सगळे मिळून 17वरती ते आटपलेले होते. तरीही अजित पवार असो किंवा एकनाथ शिंदे असो, कोणीही अतिशय गैर असं कुठलंही विधान काढलेलं नाही. नंतर विधानसभा आली, विधानसभेचं तिकीट वाटप झालं, त्याही काळामध्ये कोणी अशी वक्तव्य केली नाहीत. निकाल लागले नंतरही कोणाची वक्तव्य नाहीत. तुम्ही ज्या ज्या टप्प्यावरती बोंबा मारत होते त्या प्रत्येक टप्प्यावरती तुम्ही तपासून पहा. आमची तर एक फार साधी भूमिका आहे. आम्ही तुम्हा दर्शकांना एक विनंती करतो की तुम्ही कोणाची आधीची व्हिडिओ काढून तपासा. या सगळ्या लिब्रांडूंचं हे त्यांचं समर्थन करणारे जे लिब्रांडू पत्रकार, विचारवंत, निर्भय बनवाले, सगळ्यांचे तुम्ही वक्तव्य लोकसभा निवडणूक मागची, त्याच्यानंतर विधानसभा निवडणूक, त्याच्यानंतर मंत्रिमंडळाचं गठन, आधी मुख्यमंत्रीपदाची शपथ, मंत्रिमंडळाचं गठन, खाते वाटप आणि आता पालकमंत्री, या सगळ्या प्रत्येक टप्प्यावरती ह्यांनी काय बोलले होते, काय ट्विट केले होते, काय व्हिडिओ केले होते, काय बाईट केले होते, तुम्हीच तपासून पहा. आणि आताची काय परिस्थिती मला सांगा. वस्तुतः झालंय काय माहितीये का, की ह्यांना जी काही तथाकथित स्वविकास इंडी आघाडी भारताच्या पातळीवरती तयार केली होती, ही ह्यांच्या मनात तयार झाली होती. प्रत्यक्षामध्ये कार्यकर्त्यांच्या पातळीवरती काहीच झालं नाही. महात्मा फुलेंनी जो आरोप 18 पगड जाती म्हणजे 18 याचं कडबोळं कसं आहे, एक जिन्सी कसं होत नाही असं तेव्हा केलेला होता, तशा पद्धतीनं ही इंडिया आघाडी हे कडबोळं होऊन बसलेलं आहे, ते एक जिन्सी व्हायला तयार नाही. आणि हे कमी पडलं म्हणून की काय, हे लोकांच्या डोळ्यातलं कुसळ शोधायला लागलेत, पण तुमच्या डोळ्यातलं मुसळ बघा ना. स्वतः उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे वारंवार आम्ही स्वतंत्रपणे निवडणुका कसं लढवणार हे सांगायला लागले. तिकडे ते पुष्पगुच्छ जो घेऊन भेटीला चाललेत पोराला घेऊन. अरे तुम्ही स्वतः वेगळे भाषा करायला लागला. सावरकरांच्या मुद्द्यावरती तुम्ही पूर्णपणे बाजूला गेल्या. दिल्लीच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडालेल्या आहेत. हे सगळं समोर दिसत असताना तुम्ही आता काय सांगताय? एकनाथ शिंदे पालकमंत्री पदावरून नाराज असल्यामुळे कसे आपल्या गावाकडे जाऊन रुसून बसलेले आहेत. किती आश्चर्याची गोष्ट आहे. ह्याच्यामध्ये मी राजकीय पक्षांचं, मला संजय राऊतांचं एक समजू शकतो, त्यांना जेवढं सांगितले जितनी चाबी भरी रामने उतना चले खिलोना, तसं येते. वरतून जेवढं काही भरलं, किल्ली दिली, तेवढं हे खेळणं खेळणार, ह्याच्या पलीकडे काही नाही.
पण यांचं समर्थन करणारे जे आहेत ना ते आज सुद्धा यांना काही शहाणपण आलेलं नाहीये. एकनाथ शिंदे अख्खा पक्ष घेऊन गेले, त्याच्यानंतर अजित पवार गेले, इतकं झाल्याच्या नंतर त्या दोघांनी सुद्धा लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव असो की विजय असो, शांतपणे आपण जी महायुती जी आहे ती आणि त्याच्यानंतरची जी प्रत्यक्ष मिळालेली सत्ता आणि ती राबवण्याच्या संदर्भातले निर्णय या सगळ्याच्या बाबतीमधले एक वाक्यता समोर येईल याच पद्धतीनं सगळे वर्तणूक राहिलेली आहे. हे असताना सुद्धा, हे दिसत असताना सुद्धा हे बोलतात मात्र वेगळं, ह्या सगळ्यातून स्वतःचं जे हसं करून घ्यायला लागलेत ना ती मोठी अडचणीची मला याची गोष्ट वाटते. तुम्ही जे विश्लेषण करायला, आमचं हे नेहमीचं मत आहे की आम्ही काही वेगळं सांगत नाही, आम्ही शहाणपणा मांडत नाही. तुमच्या मनामध्ये जे काही आहे, जे काही आजूबाजूला घडतं आहे त्याचा तेवढ्या तशा संदर्भामध्ये अन्वयार्थ तर्क काढून त्याचा एक सगळ्यांचा सारांश काढून तुमच्या समोर ठेवतो. याच्यामध्ये आम्ही आमचं मीठ मसाला काहीही टाकलेलं नाही. म्हणून मी तुम्हाला आजकाल शक्यतो सापडतील तिथे आणि ज्याची परवानगी असेल, कॉपीराईटचा प्रश्न येणार नाही, ते व्हिडिओ टाकतोय आवर्जून की तुम्ही बघा, हे आमचे वाक्य नाही. ते कुंभमेळ्यामध्ये जाऊन तुम्ही तिथं हे करा, तुम्ही जे कोणाला सांगायला लागलं की ज्याच्या हातामध्ये शिवसेना नावाचा पक्ष आहे, त्यांच्याकडे ते चिन्ह आहे, त्यांच्याकडे बाळासाहेबांचा वारसा आहे, 56 आमदार त्यांना लोकांनी दिलेले आहेत, आणि तुम्ही त्यांना सांगायला लागलात की तुम्ही <laughs> कुंभ, अरे तुम्ही कुंभमेळ्याला जा, जाऊन तिथं काहीतरी धप तप ध्यान धारणा करा, म्हणजे काहीतरी सुचू तरी शकेल, दुसरं काय पुढं काय करायचं ते पक्षाच्या संदर्भामध्ये. कुंभमेळ्याला, महाकुंभमेळ्याला कुणी जावं काय नाही ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तिथं आग कशी लागली, त्याच्या खोट्या बातम्या कशा रंगवल्या, त्या प्रत्यक्षात आग लागली होती छोट्या प्रमाणामध्ये, ती मिटवल्या गेली, विषय मिटला. पण कुंभच्या विरोधामध्ये किती विष भरलेलं आहे ते बघा. संजय राऊत फक्त बोलले असं नाही, बाकीचे पण तथाकथित लिब्रांडू, त्यांना सुधरत नाही काय करावं ते. ते कुंभ तर व्यवस्थित तिकडं चालू आहे, सरकार व्यवस्थित चालू आहे, पालकमंत्री पदाचं वाटप झालेलं आहे, ह्यांनाच कळेना आता काय करावं. खिसे आणि बिल्ली खंबा नोचे अशी एक म्हण हिंदीमध्ये, पण मराठीतली म्हण फार अजून असतले. मला त्या जातीबद्दल काही म्हणायचं नाही, माफ करा, पण ती म्हण अशी आहे, रिकामा न्हावी आणि भिंतीला तुंबड्या लावी. तसे हे रिकामी बसलेले आहेत, कामं तर काहीच उरलेले नाही, पण भिंतीला तुंबड्या लावी प्रकाराप्रमाणे हे त्यांना कुठेही काही दिसायला लागले. इथेच थांबूया, धन्यवाद.